सोनई येथे अल्पवयीन मुलीवर झालेली अत्याचाराची घटना ही अत्यंत निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा तीव्र निषेध असून यातील मुख्य आरोपी उत्तम बळवंता वैरागर याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी ख्रिश्चन व दलित बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मूकमोर्चांना एकत्र येत सोनई पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. याप्रसंगी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात म्हणाले की ही घटना निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे, परंतु काही समाजकंटक या झालेल्या घटनेला जातीय रंग देऊ पाहत आहेत. हा प्रकार थांबला पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून पास्टर सुनील गंगावणे आणि पास्टर संजय वैरागर यांना विनाकारण गोवण्यात आलं आहे. यामुळे पोलिसांनी या घटनेचा तपास करत सत्य समोर आणणं गरजेचं आहे. ज्यांनी या घटनेचं चित्रीकरण करून व्हायरल केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सह आरोपी करावे असं ते म्हणाले.
गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. उत्तम बळवंत वैरागर नावाचा एक पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूस यांनी अतिशय एक चिमुकली मुलगी, तिचं वय अकरा की बारा होतं, त्या मुलीवर त्यांनी बळजबरी प्रकारे संभोग करून तिच्यावर बलात्कार केला आहे. आणि हा प्रकार गेली दोन तीन महिन्यापासून तो त्याच्यासोबत करत होता. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का त्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज सोनीतील सर्व दलित, ख्रिश्चन, आदिवासी, बहुजनाचे काही तरुण मित्र, काही माता भगिनी, काही चर्च मंडळी आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी आज सोनई पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घटनेचा आम्ही सर्वांनी निषेध केलाच आहे. उद्यापासून संपूर्ण जिल्हाभर सर्व रिपाईच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या घटनेचा निषेध करणार आहोत. ही घटना घडत असताना ज्या नराधमाने हे कृत्य केलं आहे त्या नराधमाचं कृत्य करत असताना काही मुलांनी शूटिंग पण काढली होती, त्यांच्या मोबाईलमध्ये ते कैद झालेलं आहे. आणि जेवढा दोषी तो नराधम आहे या घटनेला, तेवढे दोषी ज्यांनी ही शूटिंग काढली ते पण आहेत. कारण त्यांनी तात्काळ जर शूटिंग काढत असताना त्यांनी त्या नराधमाला उचलून मारून टाकलं असतं किंवा पोलीस ताब्यात दिलं असतं तर त्या मुलीचा जीव वाचला असतं, त्या मुलीचं घडलं कृत्य वाचलं असतं. आणि म्हणून आम्ही तेवढेच निषेध त्या मोबाईलमध्ये शूटिंग करणाऱ्यांचा पण करतो. आणि आमची अशी मागणी वरिष्ठांकडं की लवकरच या आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्यांनी शूटिंग काढली त्यांनाही पण अटक केलं पाहिजे, त्यांना सह आरोपी केली पाहिजे, त्यांचे नार्को टेस्ट करून त्यांनी ही घटना घडून आणली का, त्यांच्या मागे काय षडयंत्र होतं हे पण सत्य जनतेसमोर आलं पाहिजे.
तर याप्रसंगी विजय गायकवाड म्हणाले की ही घटना पुरोगामी महाराष्ट्रासाठी निंदनीय आहे. आरोपीला कठोर शासन व्हावे अशी मागणी त्यांनी केली. सदर व्यक्तीमुळे ख्रिश्चन धर्मियांच्या पवित्र स्थानाची विटंबना झाली. या प्रकरणाचा तपास सीआयडी मार्फत करण्यात यावा. खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. आरोपीस कठोर शिक्षा व्हावी. फिर्यादीची नार्को टेस्ट करण्यात यावी. संबंधित व्हिडिओ समाज माध्यमावर ज्यांनी व्हायरल करून मुलीची आणि कुटुंबियांची बदनामी केली त्याविषयी तपास करावा आणि आरोपींना तात्काळ अटक करावे. सदर गुन्ह्यात ख्रिश्चन धर्माचे दोन्ही पास्टर यांचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना जाणीवपूर्वक त्यांना गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलं आहे. त्यामुळे त्याचा पारदर्शक तपास व्हावा.
उत्तम वैरागर ही एक व्यक्ती जी पास्टर नाही, जिच्या ख्रिश्चन धर्मियासोबत काही संबंध नाही, ही व्यक्ती ख्रिश्चन भासून पास्टर भासून पास्टरनी एका चर्चमध्ये बलात्कार केला अशी बातमी मीडियामध्ये देण्यात आली आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना मध्ये घडली. परंतु खरे पाहता च विनियार्ड चर्च त्यातील पास्टर सुनील गंगावणे यांचा त्या घटनेशी काही एक संबंध नाही. त्या घटनेच्या वेळी पास्टर सुनील गंगावणे हे नगर जिल्ह्यात त्यांचं जे राहतं घर आहे त्या ठिकाणी होते आणि या ठिकाणी सोनईमध्ये केवळ पास्टर गंगावणे हे रविवारची भक्ती घेण्याकरता येत असून बाकी त्यांचा कुठल्याही ॲक्टिव्हिटी सोनई जिल्ह्यामध्ये नव्हती. तरी त्यांचं नाव घेण्यात आलं आणि त्यांना या खोट्या गुन्ह्यामध्ये रोवून त्यांची कशी छळवणूक होईल, कसं त्यांचं नाव खराब होईल, ख्रिस्ती धर्मियाचं नाव कसं खराब होईल याकरता संपूर्ण प्रयत्न समाज जे समाजाचे कंटक आहेत त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. किती संघटना ज्या ख्रिस्ती विरोधी आहेत त्या एकत्र आल्या तरी आमचा विश्वास आहे संविधानावर. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या न्यायदेवतेवर की जी न्यायदेवता ज्यांना माहिती आहे की अनेक मुलं आज शिक्षण घेताना इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून मिशनरी शाळेतून आज I S I P S आणि मोठ्या मोठ्या पदावर काम करत आहे आणि इथून पुढे देखील ख्रिस्ती समाज हा भारताच्या या सार्वभौम भारताच्या प्रत्येक सामाजिक कार्यात आणि शैक्षणिक कार्यात पुढे राहणार आहे आणि त्यागामध्ये पुढे राहणार आहे. तरी कृपया आपण सर्वांनी ख्रिस्ती समाजाच्या भावना समजून घ्या. कुठल्याही पास्टरच्या विरुद्ध येणाऱ्या बातमीवर विश्वास ठेवू नका, ते शहानिशा करा आणि आपण सहकार्य करा.
तर या प्रसंगी माजी सरपंच दादासाहेब वैरागर म्हणाले की गुन्हेगाराला जातपात धर्म नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. मुख्य आरोपी उत्तम बळवंता वैरागर यास शिक्षा देण्यात यावी. या घटनेचा तपास सीआयडी मार्फत करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली.
सोनईमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना आहे. त्या घटनेचं दलित व सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. ज्या नराधमाने घटना केली असेल, उत्तम वैरागर यांनी ते घटना घडवलेली, तर त्याला आमच्या सर्व समाजाच्या वतीने असं म्हणणं आहे की त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस घटना घडत होती त्यावेळेस तिथं चार व्यक्ती त्या घटनेचं शूटिंग करत होती. त्या व्यक्तींनी जर ठरवलं असतं तर ते ज्या आमची ताई आहे तिच्यावर जो अत्याचार होत होता तो थांबवला गेला असता, पण यांना ती शूटिंग काढण्यात आनंद वाटत होता. याचा अर्थ यांनी जर ते थांबवलं असतं तर ती मुलगी त्या याच्यातून वाचू शकली असती. आमचं असं म्हणणं आहे की शूटिंग काढणारे सह आरोपी करावेत आणि ते पण तितके दोषी आहेत. जेवढा अत्याचार करणारा दोषी आहे तितकेच शूटिंग काढणारे पण दोषी आहेत. तरी त्यांना तुम्ही त्यांच्यावर पण कडक कारवाई करावी.
याप्रसंगी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, विधिज्ञ सुदाम ठुबे, विजय जगताप, विधिज्ञ जमीर शेख, सचिन पवार, सुशील धायजे, पप्पू इंगळे, संतोष मोरे, विजय जगताप, दादासाहेब वैरागर, सचिन वैरागर, मुकेश साळवे, भाऊसाहेब भिंगारदेवे आदींसह नेवासा तालुक्यातील समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनी निवेदन स्वीकारले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, नेवासा.